सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद शिंदे व तालुक्यातील पीडित शेतकरी यांच्या वतीने सुरू असलेले आंदोलन हे दररोज वेगवेगळे रूप धारण करीत असून तालुक्यातील बँका, पतसंस्था, फायनान्स, व्यापारी बँक मधील झालेला भ्रष्टाचार आदी मागण्यांसाठी आता थेट सरण रचून त्यावर बसून अनोखे आंदोलन करण्यात आले. सिन्नरच्या व्यापारी बँकेतील तत्कालीन संचालक मंडळ यांनी गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनीवर उचललेले मोठमोठाल्या रकमेचे कर्ज न सांगता संगनमताने उचलले आहे. त्याची परतफेड न झाल्याने शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर बोजा चढला असून आता शेतकऱ्यांना न घेतलेल्या कर्जाची परतफेडसाठी तगादा लावण्यात येत असून सक्तीची वसुली व जप्तीच्या नोटिसा येत असल्याने शेतकऱ्यांनी एकत्रित येत प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद शिंदे यांच्या साथीने विविध ठिकाणी निवेदने देऊन चौकशीची मागणी करण्यात आली असताना त्याचा काहीही उपयोग होत नसून आता तर त्यांनी थेट आंदोलनाचा पवित्रा अवलंबला आहे. विविध अनोखे आंदोलने करून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न सुरू आहे. नुकतेच त्यांनी सिन्नर तहसील समोर उपोषण आंदोलन सुरू केले. त्याचाच भाग म्हणून त्यांनी शेतकऱ्याच्या साहाय्याने आवारात लाकडाचे सरण रचत अनोखे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात त्यांच्यासोबत शिवाजी गुंजाळ, सुरेश सानप, गणेश सानप, सुनील महाराज, भास्कर उगले, जयदेव मानेकर, रामदास उगले आदींसह शेतकरी उपस्थित होते. SCN News साठी शुभम क्षत्रिय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, धर्मवीर संभाजी महाराज की, अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, बच्चू भाऊ कडू आगे बढो. शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याच्या घरदाराची जप्ती, व्यापाऱ्याची जप्ती.
बँक व्यापारी बँकेची जी आहे तर ही सगळी अंधाधुंदीची परिस्थिती झालेली आहे. हे नोटीस काढलं शिवाजी गुंजाळ यांना जे काढलं त्याच्यामध्ये माझा मेवना जे आहे ते वाचलं, ते कर्ज नुसतं ऐकल्यावर माणूस जागावर खलास झाला. आतापर्यंत कुठल्याही बँकेने चौकशी केली नाही, कुठल्याही माणसाने, फक्त येऊन जाऊन जप्ती, येऊन जाऊन जप्ती, याच्याशिवाय दुसरा विषय नाहीये. आज जे लोक बाकीचे जे काही जे आहे ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ते आज फक्त दुरून पाहतात काय चालू आहे बुवा, त्यांनी त्याच्याबद्दल विचार करावा, चांगला विचार करावा. कोकाटे साहेब झालं का राजाभाऊ असू, यांनी याच्यामध्ये थोडा भाग घेतला पाहिजे. नाही घेतला तर तुम्हाला आयतळ मात्र नडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं ध्यानात ठेवायचं.
जी व्यापारी बँकेने जी वसुली लावलेली ती त्वरित थांबवली पाहिजे. याचं कारण शेतकऱ्यांना एक तर उत्पन्न नाही, व- पिकलं तर त्याला भाव नाही आणि पीक आणण्यासाठी जो मुबलक जसा पावसाळा व्हायला पाहिजे तो पाऊस पण पडत नाही. म्हणून अशा मेटाकुटीला आलेला शेतकरी आणि तो कर्ज भरणार कसा? आणि एक रुपयाचे जर मी म्हणतो शंभर रुपये जर मागत असतील, ज्यांनी एक लाख रुपये सुद्धा कर्ज घेतलेलं नाही त्यांना सत्तर आणि ऐंशी लाख रुपयाचा तगादा व्यापारी बँक लावत असेल तर हा निश्चित अजब तुझे सरकार म्हणावं लागेल. आणि लबाड जोडीत इंबल्या माड्या आणि गुणवंताला मात्र झोपड्या, या दृष्टिकोनातून असा अन्यायकारक वसुली थांबवली पाहिजे, हाच आमचा सरकारला विनंती. नाहीतर यांच्या ब- तर्फे आम्हाला सुद्धा आत्महत्या करण्याची परवानगी गव्हर्नमेंटने द्यावी ही विनंती. जय हिंद, जय प्रहार.
आमच्याकडे व्यापारी बँकेने दोन हजार साली आम्हाला तीस हजार रुपये कर्ज दिलं. आमच्या उतार्यावर तीस हजाराचा बोजा आहे आणि एक वेळेला रिनल केल्यानंतर त्याने परत रिनल करायला बोलावलं नाही. आमच्याकडे रिनल करताना जामीनदार जे टाकले गेले त्यांच्या आमच्या ओळखीही नाही आणि त्या उतार्यावर आज सतरा ते अठरा लाख रुपयाचं बोंब मागून आणि जप्ती काढली गेलेली आहे. तर या जप्तीसाठी आम्ही सरळ व्यापारी बँकेचे डायरेक्टर मंडळी, कर्मचारी मंडळी व कर्जदार शेतकरी यांची समक्ष मिटिंग लावून समक्ष करावा, आम्हाला त्याचा न्याय मिळवून द्यावा. आमच्याकडे असलेले तीस हजार रुपये आम्ही भरायला तयार आहे, परंतु ते योग्य पद्धतीने हे करून भरून घ्यावे आणि आमच्या उतार्यावरील बोजा कमी करावा. तसेच महिंद्रा फायनान्स, बजाज फायनान्स या लोकांनी होम लोन दिलेले. होम लोन देऊन आता कोरोना काळ आहे, पावसाळा नाही आहे, शेतात पिकं नाही आहे आणि त्या होम लोनच्या त्यांनी आता घ घराला सील लावायचे प्रयत्न कामं चालवलेत, तर ते सुद्धा थांबले पाहिजे, ती जप्ती थांबली पाहिजे, प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. हा न्याय जर मिळाला नाही, आम्ही अपंग आहे, अपंगासारख्या माणसाच्या टपऱ्या अतिक्रमणामध्ये ठेवलेल्या टपऱ्या, साहेब रावसाहेब तुमच्या परमिशन अतिक्रमणामध्ये रोड शहरच्या टपऱ्या, आमच्या पोट भरायच्या टपऱ्या दादागिरी करून तुम्ही इतर लोकांनी घेतलेलं आहे, तिथं आम्हाला न्याय देत नाही. ते स्वतः करून तिथं बलाढ्य गुंडगिरी करून दादागिरी करून धंदे करतात, दोन नंबरचे धंदे करतात. त्याच्यामुळं आम्हाला हा न्याय मिळाला पाहिजे, आमच्या टपऱ्याही परत मिळाला पाहिजे, कर्जही थांबलं गेलं पाहिजे, अन्यथा आम्हाला स्वेच्छा मरणाची परवानगी द्यावी, हीच माझी नम्र विनंती. जय हिंद, जय प्रहार.
सिन्नर व्यापारी बँकेने सिन्नर व्यापारी बँकेने जे आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांवरती परस्पर कर्ज उचललेलं आहे, आम्ही दोन वर्षापासून या न्यायासाठी लढा देतोय, पण कोणतेही शासकीय लोक आमचा याच्यावरती हे करत नाहीये. आणि आता आम्ही पार मरण्याच्या परिस्थितीत आलो. आमचे घरचे आई वडील पार मतिमंद झालेले लोक या कर्जांच्या नोटिसा वाच वाटून वाचून एक लाख रुपयाच्या दहा हजाराच्या बोजावरती तुम्ही तीन तीन लाख रुपये कर्ज परस्पर दाखवून जर वीस वीस वर्षानंतर आमच्या चाळीस आणि पन्नास लाख रुपयाची वसुली करत आहे. माझा शासनाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही या बँकेची परस्पर चौकशी करून त्याच्यावरती आमचा न्याय निवाडा करावा. या गोष्टीसाठी आम्ही आजी माजी आमदारांकडे बऱ्याच वेळेस गेलेलो आहे, पण त्यांनी आम्हाला वारंवार हेच एवढंच अपेक्षा दिली की आम्ही करू पाहू करू पाहू, असं करता करता दोन वर्ष उलटली. हे असे पाच वर्षापर्यंत कर करणार आहे का आमचा जीव घेणार आहे? माझी शासनाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही याचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा, ही विनंती.
मी सिन्नर तालुक्यातील सुळेवाडी, माझं नाव शिवाजी गुंजाळ. माझ्या ह्या व्यापारी बँकेवर असा आक्षेप आहे, त्यांनी आमच्यावर अन्यायही केला, भ्रष्टाचारही केला आणि अत्याचारही केला. याला कारणीभूत फक्त ही डायरेक्टर बॉडी आणि मॅनेजमेंट मॅनेजर आणि ह्या एवढ्यांच्याही मताने आमच्यावर जे कर्ज लादलेलं आहे, आमच्या खऱ्या अर्थाने उतार्यावर पन्नास हजार रुपये बोजा आहे आणि अठरा वर्षांनी नोटीस पाठवत्या त्यावेळेस त्याच्यावर सत्तर लाख रुपये असे दिसल्यावर आमच्या वडिलांनी ते पत्र वाचलं आणि ते अटॅक येऊन गतप्राण झाले. तेव्हापासून मी लढा देतोय आणि ह्या कारणास्तव वडील वारले हे आम्हाला दुःख इतकं झालं का आम्ही कोणाकडे जावं कोणाकडे नाही जावं, म्हणून आम्ही वाजे आमदारांक पहिल्यांदा गेलो, आजी माजींना आम्ही भेटलो, नंतर कोकाट्यांचं इलेक्शन लागलं त्यांच्या का आधी गेलो, ते म्हणा थांबा हे इलेक्शन होऊ द्या आणि मग दोन महिन्यानं मी पाहतो असं म्हणून आम्ही त्यांच्या पाठोपाठ एक वर्ष लागलो. पण एक वर्षात आम्हाला न्याय न मिळाल्यामुळं आम्हाला या शिंदे भाऊंनी दोन वर्षापासून आम्हाला त्यांच्या आधारानं वाचलोय म्हणून जगलोय. आजही आम्ही आज सरणावर बसले, आम्हाला आज फक्त काडी लावायचा उशीर आहे, आम्ही गतप्राण होऊ शकतो. एक मिनिटामध्ये आमचं आयुष्य बरखास्त होऊ शकतं. ही जर दयामाया शासनापर्यंत आम्ही पोहोचूनही तिची जर दखल घेतली नाही तर आम्ही करायचं काय? याचं आम्हाला परमिशन तरी देऊन टाका. एक वेळेस आम्हाला काडी लावून द्या, तुमच्या हाताने काडी लावा, आम्ही असंही बसेल आहे.
आज पावसाळ्याचे तीन महिने संपले, पण सिन्नर तालुक्यामध्ये कुठेही पावसाचा थेंब नाही. विहिरी बारव सर्व आटलेले आहेत. नदी नाल्यांना पाव पाणी पाऊस काहीच नाही. त्यामुळे शेतकऱ्याला पाऊस नाही, पाणी नाही आणि पाऊस नसल्यामुळे शेतकऱ्याची को- शेती कोरडी आहेत. ज्यांनी पेरलं तेही वाया गेलं आहेत. म्हणून शेतकऱ्याची जप्ती थांबली पाहिजे. परंतु इकडं बँक आणि पतसंस्था आणि फायनान्स यांनी जप्तीचा आणि वसुलीचा धडाका लावला आहे. याचा आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. आणि शासनाकडे आमची आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या शासनाकडे आमची मागणी आहे की साहेब, आपण गोरगरीब शेतकरी, दुकानदार, व्यावसायिक, मजूर आणि रिक्षावाले आणि अपंग यांची जी जप्ती आणि वसुली आहे ती त्वरित थांबवली पाहिजे. त्याचबरोबर सिन्नर व्यापारी बँक आणि काही पतसंस्थांमध्ये डायरेक्टर आणि मॅनेजर यांनी संगनमताने कर्ज प्रकरणांचा घोटाळा केला आहे. त्या घोटाळ्याची ईडी चौकशी झाली पाहिजे. व्यापारी बँक आणि पतसंस्थांमध्ये डायरेक्टर आणि मॅनेजर यांनी परस्पर गोरगरीब शेतकऱ्यांच्या दहा हजार किमतीच्या मालमत्तेवरती पंचवीस ते तीस लाख रुपये कर्ज उचललेलं आहे ते वीस वर्षापूर्वी, आणि त्याची आज वसुली निघाली आहे डायरेक्ट पंच्याऐंशी आणि सत्तर लाख रुपये. आजपर्यंत वीस वर्ष यांच्याकडून मागायला आलं नाही, परंतु आता त्यांची वसुली चालू आहे झाली आहे. आणि हे शेतकरी आता हे पैसे फेडू शकत नाही, कारण त्यांची तेवढी मालमत्ता नाही. त्याचबरोबर त्यांनी पैसेच घेतले नाही तर त्यांनी भरायचे का? ज्याने चोरी केली त्याला पकडून आणा आणि त्याच्याकडून वसूल करा, अशी आमची मागणी आहे. म्हणून शासनाने ताबडतोब या भामट्या आणि चोरांना अटक केली पाहिजे, नाही त्यांची मिटिंग लावून याचा जाब जबाब घेतला पाहिजे आणि सोक्ष मोक्ष केलं पाहिजे का तुम्ही या गोरगरिबाच्या नावावरती प्रकरण आणि केले कसे? सात दिवसापासून इथं उपोषण करत आहोत. पाच दिवस आम्ही आमरण उपोषण केलंय आणि आता दोन दिवसापासून आम्ही दिवसभर अन्न त्याग केलेला आहे.
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. परंतु अजूनही आम्हाला न्याय मिळत नाही. आमची भावना शासनापर्यंत पोहोचली पाहिजे, यासाठी आम्ही आज सरण रचून आम्ही आंदोलन करत आहोत. साहेब, सरण कधी रचलं जातं? जेव्हा घरातला माणूस दगावतो, जेव्हा माणूस गतप्राण होतो, तेव्हा तो सरणावर बसतो आणि त्याला चिता दिली जाते. आज आम्ही सरणावरती बसलो आहोत साहेब, म्हणजे आमच्या मरण्यापेक्षा दुःख मोठं आहे. कारण हे शेतकरी यांच्या घरादारातील लेकरं बाळं आपली घरदारं जप्त झाली म्हणून आत्महत्या करण्यासाठी मनस्थितीमध्ये आहेत. त्यांचं एवढं खच्चीकरण या बँक आणि फायनान्स आणि पतसंस्थेच्या वसुली अधिकाऱ्यांनी दादागिरी करून केलेलं आहे. म्हणून शासनाकडे आमची मागणी आहे, जास्त खच्चीकरण आमचं करू नका, आमचा अंत पाहू नका, आम्हाला न्याय द्या, अन्यथा मंत्रालयापुढे आम्ही सर्वजण आत्महत्या हत्या केल्याशिवाय राहणार नाही. याची शासनाने दखल घ्यावी आणि मग मात्र त्याची जबाबदारी पूर्णपणे सिन्नर तालुक्याचे आजी माजी आमदार, तहसीलदार, खासदार आणि मंत्री, पालकमंत्री आणि या शासनाची राहील, हे मात्र त्यांनी लक्षात ठेवावं.